Badlapur अत्याचार प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदेचा एन्काउंटरमध्ये मृत्यू झाल्यानंतर महाराष्ट्रात नवा राजकीय वाद पेटलाय. सत्ताधाऱ्यांनी पोलीस कारवाईचं कौतुक करताना पीडितेला नैसर्गिक न्याय मिळाल्याचा दावा केला, तर विरोधकांनी अन्य आरोपींना वाचवण्यासाठी हा फेक एन्काउंटर करण्यात आल्याचा आरोप केलाय. दोन्हीकडून आरोप प्रत्यारोपाच्या फैरी सुरू असतानाच आता या घटनेचं श्रेय घेण्यासाठी शिवसेना आणि भाजप या दोन पक्षांमध्ये जोरदार राजकीय रस्सीखेच सुरू झाल्याचं पाहायला मिळत आहे. अक्षय शिंदेचा एन्काउंटर झाल्याच्या काही तासांमध्येच शिवसेनेचे अनेक कार्यकर्ते थेट बदलापूर रेल्वे स्थानकावर पोहोचले. जिथे लोकांचा जनक्षोभ उसळला होता, तिथे शिवसैनिकांनी पेढे वाटून आनंद साजरा केला. एकनाथ एक न्याय, बलात्काराला थारा नाय अशा आशयाचे पोस्टरही यावेळी झळकावण्यात आले. आता शिंदेच्या कार्यकर्त्यांनी सेलिब्रेशन केलं, मग भाजपचे कार्यकर्ते कसे मागे राहतील? बदला पुरा अशा कॅप्शनने भाजपनेही पोस्टर शेअर केले, ज्यामध्ये उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या हातात पिस्तूल असल्याचं दिसून येत आहे. याशिवाय या कारवाईवरून भाजपने उद्धव ठाकरेंनाही डिवचण्याचा प्रयत्न केल्याचं पाहायला मिळालं. मुख्यमंत्री eknath shinde यांच्या शिवसेना पक्षाकडून थेट सकाळ वृत्तपत्रावर पानभर जाहिरात देण्यात आली आहे. असा हवा धर्मवीर, शिवशाही परत आली असं कॅप्शन देत मुख्यमंत्र्यांचा फोटो त्यावर लावण्यात आला आहे. एन्काउंटरच्या घटनेनंतर शिवसेना भाजपकडून प्रामुख्याने मुंबईतील अनेक ठिकाणी पोस्टर्स लावून पोलीस कारवाईचं अभिनंदन करण्यात आल्याचं पाहायला मिळालं होतं. परंतु पुण्यातील चिंचवडच्या भाजप आमदार अश्विनी जगताप यांनी देखील पिस्तुलासह देवेंद्र फडणवीसांचा फोटो शेअर करत कारवाईबद्दल पोलिसांचं अभिनंदन केलं आहे. त्यामुळे आता अक्षय शिंदेच्या एन्काउंटरवरून एकीकडे प्रश्न उपस्थित होत असताना सत्ताधाऱ्यांमध्ये मात्र श्रेयवादाची लढाई सुरू झाली आहे. त्यामुळे त्या प्रकरणावरून राजकीय चर्चांना उधाण आलंय. या प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी Mumbai Takच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.